श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शालेय व्यवस्थापन समितीचं अध्यक्षपद मिळवण्यासाठी गावातील विविध गटांमध्ये मोठी राजकीय खेळी सुरू झाली आहे. यामुळे शाळा व्यवस्थापन समिती निवडणुकीला नृसिंहवाडीत राजकीय रंग चढल्याचं दिसून येत आहे. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्षपद गाव पातळीवर अत्यंत प्रतिष्ठेचं मानलं जातं. ग्रामपंचायत निवडणुकीप्रमाणेच या निवडणुकीला वेगळं वलय मिळाल्यानं तद्वतच राजकीय हस्तक्षेप वाढल्यानं त्याचा विपरीत परिणाम शाळांमधील शिक्षणावर होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. गावात अध्यक्षपदाचा मान आणि शालेय व्यवस्थापन समितीला मिळालेल्या अधिकारांमुळे यात मोठ्या प्रमाणात राजकीय गटाची घुसखोरी झाली आहे. गावात दोन गट आहेत. आपल्याच गटातील पालक शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष व्हावा यासाठी मोठी चुरस निर्माण झाली आहे. पालक सभेत कोणाच्याही नावावर एकमत होत नसल्यानं शेवटी गुप्त मतदान होऊन पालक प्रत्येक वर्गातून सदस्याची निवड करतात. यासाठी एखादा ग्रामपंचायत निवडणुकीप्रमाणेच तयारी केली जाते. आपल्याच गटातील पालकाच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडावी यासाठी डावपेचही खेळले जात आहेत. यामुळे शिक्षण देणारी शाळा जणू राजकीय आखाडा होत असल्याचं विदारक चित्र नृसिंहवाडीतून दिसून येत आहे.